बहादूर ससा आणि जादूचे जंगल. एकेकाळी ज्या भूमीत जंगलातील पन्ना छत निळ्या आकाशाचे चुंबन घेत असे, तेथे एक जादुई जंगल राहत होते, जे त्यांच्या जादुई प्राण्यांसाठी आणि रहस्यमय रहस्यासाठी दूरवर प्रसिद्ध होते. हे काही सामान्य जंगल नव्हते. ही अशी जागा होती जिथे जुन्या झाडांनी विसरलेल्या कथा सांगितल्या आणि चमकणाऱ्या नद्या जुन्या लोरी गायल्या. या जंगलाच्या मध्यभागी अनेक आश्चर्यकारक प्राण्यांचे निवासस्थान होते, ज्यात सर्वात बुद्धिमान घुबड, सर्वात सुंदर हरीण आणि सर्वात मोहक परी यांचा समावेश होता. तरीही त्या सर्वांमध्ये एक लहान प्राणी होता, जो त्यांच्या आकारामुळे नाही तर त्यांच्या हृदयामुळे उभा होता. त्याचे नाव लीला, धाडशी लहान ससा. लीला तिच्या अफाट कुतूहल आणि अतुलनीय धैर्यासाठी संपूर्ण जंगलात प्रसिद्ध होती. तिच्या नातेवाईकांच्या विपरीत, ज्यांनी त्यांच्या बुरुजामध्ये लपलेले आणि सुरक्षित राहणे पसंत केले, लीला नेहमीच जादुई जंगलाच्या सर्वात दूरच्या कोपऱ्यात शोधण्याचा प्रयत्न करत असे. तिची साहसी भावना केवळ तिच्या दयाळूपणामुळे जुळली आणि तिने अनेकदा जंगलातील इतर प्राण्यांना लहान परंतु महत्त्वपूर्ण मार्गांनी मदत केली. शरद ऋतूतील एका थंड सकाळी जेव्हा लीला सूर्यप्रकाशाच्या शेतात डोलत होती, तेव्हा लीला एक विचित्र दृश्य दिसले. जंगलाच्या काठावर, जिथे झाडे कमी होती आणि जमीन जंगली होती, तिथे त्याला एक लहान थरथरणारी गिलहरी एका खडकावर बसलेली दिसली. भीतीने त्याचे डोळे विस्फारलेले होते आणि त्याची झुडूप शेपूट थरथरत होती. "तू ठीक आहेस ना?" लीलाने हळू आवाजात विचारले. गिलहरी, जिचे नाव नॅटी होते, तिने अश्रूंनी वर पाहिले. "नाही, मी नाही," नॅटीने उत्तर दिले. "माझे घर जंगलाच्या काठावर आहे आणि ते एका भयानक प्राण्याने घेतले आहे. एक ड्रॅगन जो त्याला पाहिजे ते दिले नाही तर तो आमच्या घरांना नष्ट करेल." लीलाचे हृदय नॅटीसाठी दुखत होते. ब्रिमस्टोन नावाचा अजगर नुकताच जंगलात आला होता आणि त्याच्या उपस्थितीमुळे जंगलातील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण होते. गंधक दूरच्या डोंगरातून आला, त्यांच्या लोभामुळे आणि सत्तेची भूक यामुळे त्यांच्या मागण्या एक असह्य ओझे बनल्या. "मी तुला मदत करेन," लीला ठामपणे म्हणाली. "पण मला समजून घ्यायचे आहे की आम्ही काय करत आहोत. तुम्ही मला ड्रॅगनकडे घेऊन जाल का?" नॅटीने होकार दिला आणि एकत्र जंगलाच्या काठाकडे निघाले. जसजसे ते जवळ आले, तसतसे झाडे पातळ होत गेली आणि एकेकाळचे हिरवीगार पूर्ण सटकाळ खडी आणि विखुरलेल्या झुडुपांमध्ये बदलली. अखेरीस ते नॅटींच्या घरापर्यंत पोहोचतात, झाडांमध्ये लहान घरे असलेली एक विलक्षण लहान ग्रोव्ह. तथापि, ग्रोव्ह आता ब्रिमस्टोनच्या उंच आकृतीने सावलीत होता. ड्रॅगन खरोखरच भयानक होता. त्याचे तराजू खोल अग्निमय लाल होते आणि त्याचे डोळे वितळलेल्या सोन्यासारखे चमकत होते. तो एका मोठ्या दगडावर बसला होता, त्याचे मोठे पंख त्याच्या मागे दुमडले होते. दृश्य भयानक होते, पण लीलाने निर्धार केला होता. शौर्य आणि आदराच्या मिश्रणाने ती ब्रिमस्टोनजवळ गेली. "हॅलो, पराक्रमी ड्रॅगन," लीलाने हाक मारली. "मी लीला आहे आणि मी तुमच्याशी बोलण्यासाठी आलो आहे, ज्या तुम्हाला कारणीभूत आहे." ब्रिमस्टोनचे डोळे आकुंचन पावले आणि त्याने एक मंद आवाज काढला, "आणि मी तुझं काय ऐकू, लहान ससा?" "कारण मला असा उपाय शोधायचा आहे की ज्याचा सर्वात फायदा होईल," लीलाने उत्तर दिले. "मला समजले आहे की तुम्ही एकोर्नसाठी विचारत आहात, परंतु हानी न करता हे सोडवण्याचा दुसरा मार्ग असावा." ड्रॅगनची नजर थोडीशी मऊ झाली, तरीही तो कठोर राहिला. "मी येथे आहे कारण मला माझ्या भूमीतून हाकलण्यात आले आहे. माझे घर एका प्रतिस्पर्ध्याच्या ड्रॅगनने उद्ध्वस्त केले आहे आणि मी येथे आश्रय घेतला आहे. माझ्या मागण्या फक्त माझ्याकडे जगण्याचे साधन आहे याची खात्री करणे यासाठी पुरेसे आहे." लीलाने या साक्षात्काराचा विचार केला. हे स्पष्ट होते की ब्रिमस्टोनची आक्रमकता त्यांच्या स्वतःच्या दुर्दैवाने उद्भवली होती. त्यांनी परिस्थितीकडे शत्रुत्वाच्या दृष्टीने न पाहता सहानुभूतीने पाहण्याचा निर्णय घेतला. "तुझी इच्छा असल्यास मी तुम्हाला राहण्यासाठी नवीन जागा शोधण्यास मदत करू शकते," लीला म्हणाली. "जंगलाचे अनेक भाग अजूनही सापडलेले नाहीत. कदाचित आम्ही तिथे तुमच्यासाठी योग्य घर शोधू शकू." ब्रिमस्टोनचे डोळे आश्चर्याने विस्फारले. ज्या प्राण्यांना तो घाबरवत होता त्यांच्याकडून अशा दयाळू ऑफरची त्याला अपेक्षा नव्हती. "तू माझ्यासाठी ते करशील का?" त्याने विचारले. त्याचा आवाज आता मऊ झाला. "हो," लीलाने पुष्टी केली. "पण मी त्या बदल्यात एक वचन मागतो. जर आम्हाला नवीन घर सापडलं तर तुम्हाला इथल्या प्राण्यांची मागणी करणे थांबवावे लागेल आणि भीती निर्माण करण्याऐवजी आमच्या जंगलाचे संरक्षण करण्यास मदत करावी लागेल."
लीलाचे औदार्य आणि बुद्धिमत्ता पाहून गंधक थक्क झाले. थोडा वेळ विचार करून त्याने होकार दिला, "खूप छान, लहान ससा, मी तुझी ऑफर स्वीकारतो." ब्रिमस्टोनच्या संमतीने लीला आणि नॅटी ड्रॅगनसाठी योग्य घर शोधण्यासाठी एका नवीन शोधात निघाले. ते जादुई जंगलातून, घनदाट झाडीतून आणि चमकणाऱ्या ओढ्यांमधून प्रवास करत होते. वाटेत लीला ब्रिमस्टोनला जमिनीचे सौंदर्य दाखवते, त्याला हे समजून घेण्यास मदत करते की त्यांच्या सध्याच्या निराशेपेक्षा जगात बरेच काही आहे. त्यांना प्रवासादरम्यान अनेक आव्हानांचा सामना करावा लागला, ज्यात धोकादायक भूप्रदेश आणि जंगली वादळे यांचा समावेश आहे. तथापि, लीलाचे धैर्य आणि ब्रिमस्टोनचा नवीन निर्धार त्यांना पुढे जाण्यास मदत करतो. ड्रॅगनने मार्ग साफ करणे आणि गटाचे धोक्यापासून संरक्षण करणे यासारख्या छोट्या कामांमध्ये मदत करण्यास सुरुवात केली. हळूहळू तो इतर प्राण्यांचा विश्वास जिंकू लागतो, ज्यांना एकेकाळी त्यांची भीती वाटत होती. अखेरीस, अनेक दिवसांच्या शोधानंतर त्यांना एक लपलेली दरी सापडली. निवारा आणि हिरवाई भरलेली, भरपूर संसाधने आणि एक स्फटिकासारखे स्वच्छ तलाव. ब्रिमस्टोनसाठी हे एक परिपूर्ण अभयारण्य होते. एक अशी जागा जिथे तो शांततेने राहू शकतो आणि यापुढे जंगलातील प्राण्यांकडून कर मागण्याची गरज नाही. त्या दिवसापासून जादूचे जंगल सामंजस्य आणि सहकार्याने फुलू लागले. कथेचा नैतिक संदेश जंगलाच्या पलीकडे दूरवर पसरलेला आहे. खरा शौर्य म्हणजे भीतीचा अभाव नाही, तर ज्याला करुणा आणि दृढ निर्णयाने सामोरे जाण्याची इच्छा आहे. आणि काही वेळा अगदी लहान प्राणी देखील सर्वात लक्षणीय प्रभाव पाडू शकतात, त्यांच्या अंतःकरणाने आणि धैर्याने जग बदलू शकतात. आणि म्हणून जादुई जंगलाच्या मध्यभागी, जिथे झाडे अजूनही प्राचीन रहस्य कुजबुजतात आणि नद्या लोरी गातात, धाडसी लहान ससा लीला तिचे साहस चालू ठेवते, नेहमी मदत करण्यास आणि इतरांना दयाळूपणा दाखवण्यासाठी आणि जादूची आठवण करून देण्यासाठी तयार असते, शहाणपणामध्ये लपलेले.